हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आपल्या स्वामी समर्थांच्या कृपेमुळे हे नवीन वर्ष, आपलं मराठी नवीन वर्ष हे खूप छान थाटामाटात साजरं केलं आपण. पाडवा छान झाला, स्वामींचा प्रकट दिन साजरा झाला. पण स्वामी समर्थांच्या कृपेने या वर्षामध्ये एक नवीन उत्तम साधक बनण्याचा प्रयत्न करूया. पण ते कसं तेच पाहणार आहोत. काय होतं नेमकं या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला. आपलं मनस्वास्थ्य जर बिघडलं तर शरीरामध्ये काय बदल घडतात, शिवाय अनेक आजार काय येतात बरं आपल्याला, अनेक गोष्टी यांचा विचार बारकाव्याने करण्याचे दिवस आहे. कुणी बघितले का कधी मोक्ष? आपण नेहमी म्हणतो मोक्षासाठी हे सर्व करायचं, मोक्ष मिळवण्यासाठी नामस्मरण करायचं, पण कुणी बघितलाय का हा मोक्ष? जर बघितला असेल तर मला कमेंट जरूर करा. हा, कमेंटमध्ये बघूया किती जणांना याचा खरा अनुभव आलेला आहे. पण जर खरंच असेल तर त्यासाठी साधना करण्याचा दृढ निश्चय तर करावा लागेल ना. साधना नाही केली तर मोक्ष मिळणार नाहीये. येतंय ना लक्षात मला काय सांगायचंय आज ते? महाराजांनी सांगितलेच आहे, अशक्य काहीच नाही. आपल्या जीवनात सुद्धा अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सहज शक्य होतील. फक्त एकच गोष्ट हवी आहे, ती म्हणजे दुर्दम्य इच्छाशक्ती. हो, इच्छाशक्ती आहे तुमच्याकडं? तर चला आज काय सांगते ते ऐका. हा एक स्वामी संदेश आहे आपल्या सगळ्यांसाठी. कितीही वाईट ग्रहदशा असो, अशक्य ही शक्य करतील स्वामी, हा विश्वास ठेवायचा आहे आपण. कारण स्वामी आपल्याला हेच सांगतात, या जगामध्ये अशक्य असं काही नाही. फक्त ह्याच जन्मात नाही तर अनेक जन्मातून मनुष्य प्रवास करत असतो. जन्मोजन्मीच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते जेव्हा मोक्षाची द्वारे उघडतात. पण ही मोक्षाची द्वारे कशी उघडतात? तर मागील जन्माच्या कर्माचा हिशोब ह्या जन्मात आणि ह्या जन्मातील कर्माचा हिशोब पुढील जन्मात, असे हे चक्र नुसते फिरत असते. मग या चक्रातून सुटका कशी भेटणार? कसा मोक्ष मिळणार आहे? पुनरपि जननम पुनरपि मरणम म्हटलेलेच आहे. आजचा आपला हा व्हिडिओ खरंच खूप आध्यात्मिक होणार आहे. स्वामींनी जणू काही या गोष्टी आपल्याला अगदी बाळकडूसारख्या सांगितलेल्या आहेत आज, म्हणून शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. फक्त तुम्हाला मी ऐकण्यासाठी सांगतेय, तुमचा हा वेळ सार्थकी निश्चितच लागणार आहे. आणि प्रत्येक घरामध्ये एखादा जरी असा मनाचा साध्य बनला किंवा साधक बनला अशा मनाचा, तर जीवन हे उत्कृष्ट होणार आणि त्या घरातील पूर्ण फॅमिली मेंबर किंवा कुटुंब हे चांगलं होणार, यात काही शंकाच नाही. मागील जन्मामध्ये बघा आता आपल्याला काही आठवतंय का?
खरं तर मोक्षाला जाण्यासाठीच आपण तो देखील जन्म घेतलेला असतो. पण मग मनुष्य जन्म, धर्म, अर्थ, काम या पुरुषार्थात अडकतो आपण, मोक्ष काय मिळत नाही, दुरावतो. मग आता काय, यामध्ये परमेश्वर प्राप्ती होत नाही, मोक्षाकडे तर जाण्यासाठी विलंबच होतो. उलट कर्म एवढे परत वाढत जातात की त्या कर्मामुळे ग्रहांवर देखील परिणाम होतो आणि ग्रह त्यांचे त्यांचे फळ द्यायला बांधील आहेत. थोडक्यात ग्रहांना कर्माचे फळ देण्यासाठी एक माध्यम बनवलेलं आहे. आपण किती जरी नाही म्हटलं तरी ग्रहांना हे फळ आपल्या आयुष्यामध्ये प्रदान करावंच लागतं. मग आता करायचं काय, तर पत्रिकेतील सहावा भाव बघायचा आहे. षष्ठ भाव हा काय आहे, नोकरीचा आहे. नोकरी मिळाली की खिशात पैसा खुळखुळायला लागतो. पैशामुळे माणसाला अहंकार येतो, अहम फुलतो. पैसा आला की मग काय हवं ते करा, उधळा लक्ष्मी. आई वडील वगैरे नातेवाईक काही दिसत नाही. जेव्हा तरुणपण असतं तेव्हा पैसा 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 कमवणं आणि त्या पैशासाठी झटणं असं अनेकांच्या आयुष्यात सुरू आहे. पण आता ठराविक एज नंतर जेव्हा चाळीस पन्नास एज होऊन जातं, पंचावन्न एज होऊन जातं, तेव्हा कळतं की आपल्याला माणसं, आपले नातेवाईक देखील आणि आपल्या घरातील परिवार देखील गरजेचा आहे. फक्त पैसा हा उपयोगाला येणार नाही आहे. आणि आपण मात्र या सगळ्या गरजा पूर्ण करण्यासाठी घड्याळाच्या काट्यावर हे असणारे जीवन आणि मग त्यातून निर्माण होणारे असंख्य चिंता, विवंचना, टेन्शन, त्रास या सगळ्याचा शेवट होतो एखाद्या दीर्घ आजारामध्ये. मी मागे पण तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. या सगळ्याचे मूळ काय आहे तर ही बदललेली जीवनशैली आणि विचारसरणी, विचार करण्याची पद्धतच पूर्ण बदललेली आहे. आहे त्यात समाधान मानणे हे सध्याच्या पिढीला एकदम कठीण आहे, कठीण, हे शक्यच नाहीये अशी ही पिढी म्हणते आता सध्या. आहे त्यात समाधान मानू कठीण आहे, शक्य नाहीये, मला सांगू नका असल्या गोष्टी. मग ईर्ष्या, त्यातून निर्माण झालेला द्वेष, लोकांबद्दल तिरस्कार, एखाद्याचे कौतुक सुद्धा आपण खुल्या मनाने करत नाही आता सध्या, बरोबर ना? खरंच एखाद्या कौतुकास्पद असेल तर त्याची स्तुतीसुद्धा आपल्याला करवत नाही. कोणत्या मनोवृत्तीचे झालेलो आहोत आपण आणि मोक्षाकडे जातोय ते पण कधी वयाची साठी जवळ येते तेव्हा. आजचे भाव, आजचे माझे शब्द तुम्हाला जरा कठोर वाटतील, पण खरंच हे शब्द इतके महत्त्वाचे आहेत ना, चक्क स्वामी बोलत आहेत अशा अर्थाने आपण इथं बघत आहोत. पत्रिकेतील चतुर्थ भाव म्हणजे काय माहीत आहे? चौथं घर म्हणजे आपलं मन, आपलं शरीर, देह आणि आत्मा म्हणजे सूर्य, साहस, आत्मविश्वास देणारा मंगळ, बुद्धी अभिव्यक्ती देणारा बुध, ज्ञान देणारा गुरु, हे सगळं जण आपल्याला पत्रिकेमध्ये सांगतात. आयुष्यातील सर्व सुखाची बरसात शुक्र करणारा, कष्ट, आजार, अपमान देणारा शनी, आयुष्यात अचानक घटना घडवणारा राहू, कोमात नेणारा केतू, हे सर्व मागील अनेक जन्मातील कर्म आहेत.
जी ग्रहांच्या माध्यमातून चांगले किंवा वाईट परिणामांचे फलं प्रदान करतात. आपल्याला माहितीच नाही आपण मागच्या जन्मी काय केलोय, पण आता सध्या आपण म्हणतोय मला इतका त्रास होतोय, काय करू मी भगवंता, काय असं मी केलं होतं, खरंच मला एवढी शिक्षा दिली आहेस तू, पण करणार काय हे आपल्याला माहितीच नाही आहे ना. त्यामुळेच आपण आपले विचार चांगले ठेवूया. कितीही त्रास झाला, कितीही काय झालं तरी आपल्या विचारामध्ये एवढी ताकद आहे की ग्रहसुद्धा त्या विचारांपुढे नतमस्तक होतात. आता अजून एक सांगते तुम्हाला, पंचम भाव म्हणजे आपले पूर्वकर्म आहे बरं का. पत्रिकेमध्ये बघून घ्या तुम्ही. का सांगते की तुम्हाला खूप त्रास होतोय, टेन्शन येतंय, नको वाटतंय हे जीवन, चिडचिड, भांडणं, सतत काही ना काहीतरी बोलणार, मुलं बोलणार, मुलांना आईवडील बोलणार, हे चालू आहे, यासाठी मी सांगत आहे. तर पंचम भाव म्हणजे पूर्वकर्म, नवम म्हणजे भविष्य आणि प्रथम म्हणजे आपले वर्तमान. हे ज्याला समजले ना त्याला आपल्या जन्माचे रहस्य किंवा उद्दिष्ट समजणार आहे, यात तीळ मात्र शंका नाहीये. जन्म घेण्याची प्रबळ इच्छा झाली म्हणून मातेच्या उदरातून जन्म घेतला आपण, म्हणून षष्ठ भावावर विजय मिळवणे याचाच अर्थ कुटुंबात सुखदुःखाच्या प्रसंगात एकत्र राहणे. सुखदुःखात एकत्र राहणे म्हणजे काय, तर चिंता, टेन्शन, अडचणी सगळ्यांनाच आहे, त्यावरती योग्य तो निर्णय घेऊन मार्ग काढायचा आहे आपल्याला. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शत्रूंवर विजय मिळवण्यापेक्षा शत्रू आपल्याला त्रास देत आहेत म्हणून हा उपाय करा, शत्रू गळून पडेल, शत्रू नष्ट होईल, क्षणार्धात शत्रू नष्ट होईल, असले सध्या सगळे थंबनेल ऐकायला मिळत आहेत, बघायला मिळत आहेत. शत्रू पीडा. तर शत्रूवर विजय मिळवण्यापेक्षा काय करा, शत्रू निर्माणच न करणे आणि आजारांवर मात किंबहुना सुदृढ राहणे हा सुद्धा आपल्याला करता येणारा एक भाग आहे. तो कसा तेच मी तुम्हाला शिकवणार आहे. माइंडफुलनेस हा आपला क्लास मी घेऊन येणार आहे आपल्या सगळ्यांसाठी, माझ्या या परिवारातील स्तुती मराठी कॉर्नर परिवारातील सगळ्यांसाठी. तुम्ही मे महिन्यामध्ये जरूर हा क्लास जॉईन करा. मनातील सकारात्मक विचार कसे वाढवायचे, स्वतःला कसं कंट्रोल ठेवायचं, राग आलेला आहे तर तो कसा निवडायचा आहे, या सगळ्यासाठी माइंडफुलनेस क्लास मी अर्चना तुमच्या पुढे घेऊन येणार आहे. लवकरच यासाठी मी व्हिडिओ बनवील ज्यामध्ये मी स्वतः तुमच्या समोर असून हे सगळं सांगणार आहे, शेअर करणार आहे. म्हणूनच या पृथ्वी लोकावर कितीही संकटे दुःख असले तरी मनुष्याला मृत्यू नको असतो. मोक्ष प्राप्ती म्हणजेच परमेश्वर प्राप्ती आणि त्याचा ध्यास असला पाहिजे आपल्याला. चारी पुरुषार्थ जीवनाचे विविध टप्पे दर्शवतात जे मी तुम्हाला सांगितले, आणि प्रत्येक टप्पा परिपूर्ण जगून झाला तरच मोक्षाकडे वाटचाल होऊ शकते. मनुष्य हा का जन्म घेतो तर इच्छेमुळे जन्म घेतो, हे आपण पाहिलेलं आहे, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणूनच पुढच्या भागामध्ये आणखीन आपण बघूया आपल्या मनातील विचारांना काय बंधनात ठेवता येत नाही, काय करू शकतं, उदबत्तीच्या धुरा इतके ते भटकत असतात तर काय करता येईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.